रात्री सतीश बन्सीलाल परदेशी कुसूर यांच्या बंदिस्त शेततळ्यात पाण्याच्या शोधात आलेला कोल्हा पडला. सकाळी हा कोल्हा तळ्यात पडलेल्याची माहिती धनंजय दिलीप ढोमसे यांनी वनपरिक्षेत्र जुन्नरचे वनपाल नितीन विधाटे यांना दिली. कुठल्याही क्षणाचा विलंब न करता विधाटे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांना याबाबत माहिती दिली व लागलीच वनरक्षक रमेश खरमाळे यांना तुरंत जागेवर पोहोचण्याबाबत फोनद्वारे सूचना दिल्या. रमेश खरमाळे यांनी तुरंत कुसूर येथील कोल्हा पडलेल्या ठिकाणी पोहोचत कोल्हा तळ्यातून काढण्यासाठी हालचाली सुरू केल्या. जवळपास एकशे ऐंशी बाय एकशे ऐंशी फूट खोल लांबी रुंदी असलेल्या तळ्यात पडलेला कोल्हा या प्राण्याला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. यासाठी रमेश खरमाळे यांनी प्लॅस्टिक कॅरेट व रस्सीचा जुगाडाचा वापर करत प्लॅस्टिक कॅरेट पाण्यात सोडले. कोल्हा खूप प्रयत्नानंतर दमल्यामुळे कॅरेटमध्ये येऊन बसला व खरमाळे यांनी लागलीच कॅरेट वर खेचून कोल्हा प्राण्याला जीवदान दिलं. यावेळी खरमाळे यांनी रेस्क्यू करण्यासाठी धनंजय दिलीप ढोमसे, गणेश जाधव या स्थानिकांनी मोलाची मदत केली. सध्या उन्हाच्या झळा तीव्र असल्यामुळे पशुपक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची गरज असल्यानं प्राण्यांची तहान भागली जावी म्हणून शेतात व अंगणात जेथे जेथे शक्य आहे त्या ठिकाणी पशुपक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा निर्माण करण्याचं आवाहन अमोल सातपुते, उपवनसंरक्षक जुन्नर यांनी केलं असून तळ्यात पडलेला कोल्हा या प्राण्याची माहिती दिलीप ढोमसे यांनी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, कुसूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.